हे जे काम आहे, आता तरडे दादांनी सांगितलं, हे होळकरांचं रायसोनी नावाचं गाव आहे, तिथं आता हे संसद भवन आहे, राष्ट्रपती भवन आहे. या देशासाठी आठ गावं अर्पण केलेलं हे होळकर कुटुंब आहे. यांनी आठ गावं दिली हे देशासाठी, देशाच्या कामासाठी, देशाच्या भल्यासाठी. हे होळकरांचं काम आहे आणि हे काम पुढे आलं पाहिजे. इंग्रजांना कर्ज देणारे हे होळकर आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची जी पुस्तकं पहिल्यांदा छापलं, केळुसकर गुरुजींनी जे पुस्तक छापलं आणि त्याच्या वेगवेगळ्या भाषामध्ये अनुवाद केला आणि जगातल्या सगळ्या देशामध्ये त्यांना पाठवायचं होतं. कर्जाचा डोंगर त्यांच्यावरती झाला होता. ते पुस्तक खपत नव्हतं, ते पाठवू शकत नव्हते, त्यांनी कर्ज काढलं होतं, दागिने ठेवले होते. ते केळुसकर गुरुजी, त्यांचे विद्यार्थी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालवयातले, ते दोघ जण डोक्यावरती पुस्तक घेऊन विकायचे. ती पुस्तकं विकली जात नव्हती, कर्ज फिटत नव्हतं आणि पुस्तकं तर सगळ्या जगात पाठवायचे. करायचं काय? सगळ्या राजाकडे गेले, सगळ्या राजांना भेटले. मी नावं घेत नाही, लगेच पेट होईल. सगळ्यांना भेटले, कुणी पैसे दिले नाहीत. शेष शेवटी गेले कुठं? इंदोरला. होळकरांना भेटले आणि त्यांना सांगितलं की असं असं छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक लिहिलंय आणि त्या सगळ्या भाषेत अनुवाद करून आम्हाला बाहेर पाठवायचा आहे, तेव्हा लागणारा सगळा खर्च आणि त्यांना त्यांच्याबरोबर शिपाई पाठवून त्यांना इथं व्यवस्थितपणे पोच केलं. मग ती सगळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची पुस्तकं छापली आणि जगातल्या सगळ्या देशामध्ये पाठवून दिली. हे होळकरांचं काम आहे, हे होळकरांचं काम आहे.